म्हणून आपण हे जे शक्ती इथे दाखवण्याचा प्रयत्न केला या मुंबईमध्ये, तेथील आंदोलनकर्त्यांनी जेव्हा येथील व्हॉट्सअपच्या माध्यमामधून येथील मीटिंग बघतील, येथील लोकांचा सपोर्ट बघतील, त्यावेळेला त्यांना कळेल की आपल्या मागे आज संपूर्ण देश उभा. महाराष्ट्र आहे, उद्या कर्नाटकमध्ये हे होणार आहे. एक एक राज्यामध्ये त्यांचा सपोर्ट एक म्हणून आपण आपली आंदोलन आज सुरू झालेली आहे. आपल्याला विचार करावा लागेल. जेव्हा मी एकोणीस तारखेला बुद्ध गयेवरून निघालो, चार दिवस मी देखील तिकडे होतो त्या आंदोलनामध्ये, तेव्हा मी पत्रकारांना बोललो, आने वाले समय में मैं आऊंगा और बिहार के विधानसभा पर लाख भर का मोर्चा लेके आऊंगा और बताऊंगा किसकी कितनी ताकत है इस देश में. अशा प्रकारे आज आपल्याला आंदोलनामध्ये उतरावं लागेल. देशामध्ये गुप्त असा संकेत जातोय, मेरे मुस्लिम भाई यहाँ खड़े हुए हैं. काल दोन दिवसापूर्वी काय बघितलं त्यांच्याकडून? वक्फची जी प्रॉपर्टी आज त्यांची होती, सरकारने मेजॉरिटीच्या पार्लमेंटमध्ये मेजॉरिटीच्या माध्यमातून त्यांच्याकडून काढून घेतली. आज वक्फची प्रॉपर्टी उद्या बौद्धांची प्रॉपर्टी ते काढून घेतील. मैं उनको ऐलान करना चाहता हूं, आने वाले समय में साथ साथ इस देश में चलना पड़ेगा, क्योंकि हम माइनॉरिटीज है, हमें दबाने का कोशिश इस देश में चल रहा है, लेकिन सब माइनॉरिटी हम लोग इकट्ठा आते हैं तो हम दिखा देंगे भाई, हम हमारे हक और अधिकार की लड़ाई लेते हैं, हमारे को दूसरे का कोई नहीं चाहिए. हम लोग ने जो इस देश को दिया है वही हम वापस लेना चाहते हैं. म्हणून ह्या अशा आजच्या महामोर्चा माध्यमातून मला वाटतं हा मेसेज दिल्लीपर्यंत जाईल, बिहारपर्यंत जाईल. बिहारचे जे विधायक आहेत ते मला वाटतं उद्या उद्या त्या नागपूरच्या दीक्षाभूमीवरती येत आहे, ज्यांचं नाव दास आहे, की ज्यांनी पहिल्यांदा बिहारची असेंब्ली चालत असताना हा महाबोधी विहाराचा मुद्दा काढला आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या वेळेला त्यांना देऊन टाका. ये हमारे बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट आहे हा आउटडेटेड झालेला नाही, आउटडेटेड झालेला आहे. बाबासाहेबांच्या नंतर एकोणीसशे पन्नास ला संविधानाचा अंमल सुरू झालेला. बिहारमध्ये येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जनरल इलेक्शन, स्टेट इलेक्शन आहे, त्यामध्ये देखील आपल्याला भाग घ्यावा लागेल. दुर्दैवाने बिहारमध्ये आंबेडकर मुवमेंट कमी आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांची संख्या फार मोठ्या संख्येने आहे, परंतु आंबेडकर मुवमेंट आपल्याला तिथे तयार करावी लागेल. मागासवर्गीय समाज आहे, त्यांना जागृत करावं लागेल. अशा प्रकारे आपल्याला हे आंदोलन चालू ठेवावं लागेल. चालू झालेलं आंदोलन हे विजयामध्ये रूपांतर करून आम्ही थांबणार थांबणार आहोत असं मी सरकारला जाहीरपणे सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपण याला सगळ्यांना धन्यवाद देतो. सम्राट अशोक जयंतीच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये सम्राट अशोक मौर्य यांची जयंती आपण जसे बौद्ध पौर्णिमा चौदा एप्रिल सारख्या साजरा करतो तशी साजरी करावी ही इच्छा प्रकट करतो. आपल्या कामी धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. संध्याकाळी चैत्यभूमी येथे सम्राट अशोकांची जयंती आम्ही त्या अशोक स्तंभाच्या खाली साजरी करणार आहोत. तेथे देखील हजेरी आपली असावी ही विनंती करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, आपण आम्हा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आता यानंतर एक घोषणा द्यायची आपण सर्वांनी. सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहब आप संघर्ष करो,
तुम्हारे साथ है.
भीमराव आंबेडकर साहब आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
आप आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सर्वांना सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
तथागत भगवान गौतम बुद्ध आज ज्यांची जयंती आहे, ज्याने खऱ्या अर्थानं हा देश अफगाणिस्तान पासून म्यानमार पर्यंत आणि थायलंड पासून कन्याकुमारी पर्यंत हा पूर्ण अखंड भारत ज्याला म्हटलं जातं, तो अखंड भारत ज्याने निर्माण केला तो सम्राट चक्रवर्ती अशोक याची आज जयंती आहे. त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचं नाव आहे, आज तो चहावाला सुद्धा पंतप्रधान तो तुमच्या बापामुळे झालाय.
त्या या देशातल्या सर्व माणसांच्या उद्धार बाबासाहेब आंबेडकर विचारांना प्रतिमाला आज या देशाच्या परिस्थिती पहा. एकेका देशाचा राजधर्म बौद्ध धर्म होता. या देशात प्रत्येक माणूस होता. या देशात आणि षडयंत्र करणाऱ्यांनी या आणि असणारी चैत्य जेवढी ती उद्धव ठाकरेचा ठाकरे धर्म आणि मंदिर त्यांच्या की मूर्तीपूजा नव्हती. हिंदू झाडात देव, भिंतीत देव, सगळे देव होता. त्यावेळी मंदिर कधी बनली नाही. लोकांना बौद्ध आहेत आणि हा देश पूर्ण बौद्ध झालेला आहे. तेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये हे महाबोधी विहार जिथे होता, संबोधी झाली. की आम्हाला की तिथे त्याला सांगावं लागतंय. अरे जन्माला आला, याला आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये छोटे छोटे तालुक्यामध्ये आणि त्यामुळे आपण ठरवू बौद्ध पंचायत समिती या.
मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं शाखा या मुंबईमध्ये आमच्या आहेत. त्या वतीनं याचा पुढाकार घेतला आणि मग त्याच्यामध्ये आम्ही त्या सर्वांनी या आणि माझा आनंद वाटतोय. त्यामध्ये प्रचंड मोठा मोर्चा झाला आहे. पोलिसांनी लोकांना घाबरवलं, पोलिसांनी पोलिसांनी मोर्चा त्या तिथे आपल्या आज निर्धार तुम्हाला आम्ही क्रांतिकारी जय करतो. देशामध्ये देशामध्ये तर ते फक्त आंबेडकरी सेनेला घाबरतात. भीमा कोरेगाव भीमा कोरेगावच्या निमित्त लाखो लोक जमले असता फक्त पाहिला आमच्यावरती काही मनुवादी आहेत. पण त्यांना आम्ही ज्या पद्धतीने तोंड दिलं आणि फोडलं ते आज्ञा आणि जवळजवळ एकशे तीन वर्ष पहिले बंद धम्म यांनी परत येऊन त्या तिथे महाबोधी विहारामध्ये त्याच्यामध्ये दोन माणसांना टाकलं आणि दोघे जण बसले. परंतु अशा पद्धतीनं हे जे चाललेलं आहे, समाज जागृत झाला आहे. संविधान आलं तेव्हा होतो, त्यामुळे ताब्यामध्ये ते महाबोधी बुद्ध विहार आलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा समाज बौद्ध आहे, त्यामुळं हे बुद्धविहार, महाबोधी बुद्ध विहार ताब्यामध्ये आहे. आणि त्यासाठी सरकारला दिसतो. त्यात मी पण त्यामुळे कुठेही लढ्याला गालबोट नको. और आम्ही साडेबारा एक मुंबई पोलीस एस आर पी मुंबई पोलीस एवढे असताना सुद्धा आम्ही घाबरलो नाही. त्या काय होतं, परंतु आम्ही म्हटलं जाऊ दे, आमचा धार्मिक लढा आहे, उगाच याच्यावर कुठेही तरी होणार नाही म्हणून अत्यंत शांततेने इथे आम्ही आलो. मुंबई पोलिसांना सांगतो की हा लढा आता थांबणार नाही. या लढ्याला आता खऱ्या अर्थानं सुरुवात मी करतोय. आज या लढ्यामधून संपूर्ण देशभर मेसेज गेलेला आहे. प्रचंड लोकांनी आज या उतरून खऱ्या अर्थानं महाबोधी विहारासाठी सर्व ताकदीने इथे आले आहेत आणि याचा परिणाम अख्ख्या देशभर होणार आहे. दोन दिवसापूर्वीच आमच्या बौद्ध समिती कल्याणमधून असणारे गणपती तांबे महिनाभर त्या ते महाबोधी बुद्ध विहारात आहेत. त्यांनी मला त्या उपोषणकर्त्या चूक करून दिली. अर्धा तास आनंदाची हमारे लिए आवाहन करायचं आहे की महाराष्ट्राच्या लोकांनी बौद्ध विचार पाठीमागे राहायचं आहे. महाराष्ट्र से आएंगे तो हमारा हौसला बुलंद आमचे मनोबल वाढेल. कारण आम्ही मोदीच्या जवळ प्रमाणामध्ये बसतो, परंतु इथे जाती धार्मिक सरकार त्यांनी आम्हाला उठवलं. बाजूने आणि आम्हाला कचरा कचरा आम्ही सर्व कचरा केला आणि आज आज तिथे बसून ही परिस्थिती आहे. त्यामुळे त्या प्रत्येकानं तसं बिघाडा पाठिंबा द्या, ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. तेव्हा माझं आपलं निवेदन आहे की कधी मी थोडंसं एखाद महिना माहीत नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही स्वतंत्र शेअर घेताय. या आम्हाला बघा, आणि आपण इथे आला पैकी अकरा वाजल्यापासून लोक इथे आहेत. जेव्हा काही व्यवस्था आली नाही म्हणून तो आमच्या बौद्ध जनपंचायत आहे. आणि संघटनातर्फे आम्ही पाणी बिस्किट वाटपाचा प्रयत्न केलेला आहे. मी सर्व प्रेम आहे आणि तुम्ही पुढे म्हणून एक सम्राट जयंती धन्यवाद देतो आणि माझ्या वाडीला देतो. नमो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं शा. आपण खरोखर मला तर सगळ्यांनी आज शांत राहिले. आज आपण सगळ्यांनी खरोखर मला साहेबांच्या हाता आपण सगळ्यांनी स- आणि मी सर्व आणि म्यानमार म्यानमारमध्ये जो भूकंप झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे बंदेजी गेलेले आहेत, बरेचसे गेलेले आहेत, त्यांना आपण श्रद्धांजली मी सर्व की आपण दोन शांत राहायचं. आपण दोन मिनिटं आपण
गाथा.
हॅलो, म्यानमार आणि बँकॉकमध्ये सेवन पॉईंट सेव्हनचा जो भूकंप आला, त्यामध्ये म्यानमारमधील लहान लहान छोटे भंते तेथील नागरिक आपण सर्वांनी या माध्यमातून त्यांच्या प्रती शुद्ध चित्तामधून त्यांच्या चतुर्महाभूतांना पंचस्कंधांना त्यांना सुगती लाभण्यासाठी उभं राहून श्रद्धांजली द्यायची आहे. अनिच्छा वत संखारा उपदवयो धम्मिनो उदायोन्ति तं तेसं समो सुखो. अनिच्छा संखारा पदवयो उपजिन्त्वा निरोजन्ति तं ते सं उपो सुखो.
साधु साधु साधु.
सर्व सर्व कार्यक्रम आपण सर्वांनी वापर करा, सर्वांनी वापर करा. आणि आज सुद्धा मेघा.
सामुदायिक करण्याचा शेवटचं. बुद्धो मे शरणं
येन सब्देन होतु मे जय मंगलं.
नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चेन होतु मे जय मंगलम्. साधु साधु साधु. बुद्धाय नमो नमः करुणमिस विनय.
शांततेने.